नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज अमित शहा यांचा दोन दिवसाचा महाराष्ट्र दौरा आणि राज ठाकरे यांनी अमित शहाची भेट नाकारली त्या संदर्भात आलेल्या बातम्या यावरून बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मुख्य हस्तक, यांचे मुख्य निर्णय घेणारे असे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी दोन दिवसाचा महाराष्ट्रावर दौरा आयोजित केला आणि त्या दृष्टीनं त्यांनी मुंबईमध्ये राज ठाकरे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मध्यस्थिती करून देखील राजसाहेब ठाकरे आणि अमितभाई शहा यांची भेट होऊ शकली नाही. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मुंबईच्या निवडणुकीच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. येन केन प्रकारे मुंबई महापालिकेवर आपली सत्ता हस्तगत करायची, हस्तगत ठेवायची या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते आहे आणि त्या दृष्टीनं देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा, ज्यांना चाणक्य म्हटलं जातं, हे स्वतः आले, पण राजसाहेब ठाकरे यांनी त्यांची भेट नाकारली. म्हणजे बी जे पी आणि मनसे यांच्यामध्ये युती करण्याचे काही जे विचार होता तो या ठिकाणी बारगळलेला आहे. यावरून आगामी काळात शिवसेना उद्धव गट आणि मनसे यांच्यामध्ये युतीचे संकेत मिळत आहे आणि जर दोन शिवसेना आणि मनसे एकत्र आली तर मराठी माणसांचा जो काही विभाजन, मतांचं विभाजन आहे ते टळणार आहे आणि त्या दृष्टीने अमितभाई शहा यांनी केलेला प्रयत्न आणि राजसाहेब ठाकरे यांनी त्यांना किराची टोपली दाखवली किंवा त्यांच्याकडे केलेलं दुर्लक्ष हे एकदम हे एक विचार करण्याची बाब आहे आणि त्या दृष्टीनं उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येतील असं एक चित्र आहे. यापूर्वी एन डी ए आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये मतभेद किंवा निवडणुकीच्या संदर्भात जे काही चाललेलं आहे, निवडणुकीमध्ये मतांचं टक्केवारी कशा प्रकारे पडते त्या दृष्टीनं आगामी काळामध्ये जर मनसे मनसेचे काही घटक आहे, पाच ते सात टक्के मतं आहेत, ही मतं आपल्याकडे खेचण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न, परंतु आता त्या प्रयत्नाला कुठेतरी व्यसन लागलेलं आहे आणि त्या दृष्टीनं मुंबई महापालिका असो किंवा ठाणे महापालिका असो, ठाणे, कल्याण असो, अंबरनाथ असो, बदलापूर असो, जे आर्थिक क्षेत्र आहे, रायगड असो, जे देशाचं आर्थिक कणा म्हटलं जातं, त्या परिसरातील ज्या महापालिका आहेत आणि त्या महापालिका जर सत्ताधारी पार्टीकडे म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे जर असल्या तर मेट्रो वगैरे जी काही कामं चाललेली आहेत, मोठ्या संख्येनं जी निधी या ठिकाणी येत आहे त्या गतिशील व्हाव्यात असा भारतीय जनता पार्टीचा प्रण आहे. परंतु त्या दृष्टीनं मनसेने त्यांना टाळी न दिल्यामुळे आता आगामी निवडणुका आहेत चुरशीच्या लढल्या जातील आणि त्याच्यातनं आउटपुट काय निघतं हे आपल्याला बघण्यासारखं आहे. राज राज ठाकरे यांनी अमितभाई शहा यांची भेट नाकारणं म्हणजे मराठी अस्मिता जोपासणं असं होईल. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.